कठोरा प्र.सावदे येथे जुन्या भांडणाच्या कारणावरून वाद झाला होता आणि या वादातून दोन कुटुंबामध्ये हाणामारी झाली होती. तर एका कुटुंबाकडून या प्रकरणी faijpur पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता, तर दुसऱ्या कुटुंबाकडून faijpur police ठाण्यात बुधवार दिनांक पंधरा octomber रोजी रात्री अकरा वाजून पंचवीस मिनिटाला सहा जणांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
yawal शहरातील यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटरमध्ये एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. या फेस्टिवलमध्ये पाच हजार वरील वस्तू खरेदी केल्यानंतर ग्राहकांना लकी ड्रॉमध्ये सहभागी होता येणार आहे. लकी ड्रॉ सोहळा चौदा नोव्हेंबर रोजी होणार आहे. तर या लकी ड्रॉमध्ये विविध प्रकारची चौदा बक्षिसे आहेत. यामध्ये L E D Google T V, double door refrigerator, L E D smart बत्तीस इंची T V, sofa set, washing machine, water purifier, box चक्की, cycle, Nokia Android mobile, fibre cooler, mixer, table fan, induction cooker आणि डिनर सेट असे बक्षीस आहेत. तेव्हा यंदाच्या फेस्टिवलमध्ये खरेदी करताना खरेदीसोबत लकी ड्रॉ देखील आपल्याला जिंकण्याची संधी आहे. तेव्हा त्वरा करा, आजच भेट द्या यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटर yawal.
कठोरा प्रगणे सावदे या गावात जुन्या भांडणाच्या कारणावरून वाद झाला आणि या वादातून ज्योती जगन कोळी व त्यांचे पती जगन पांडुरंग कोळी या दोघांना प्रतीक प्रभुदास कोळी, पवन प्रभुदास कोळी, द्वारकाबाई प्रभुदास कोळी, प्रभुदास रामदास कोळी, पूजा प्रतीक कोळी व निकिता पवन कोळी या सहा जणांनी शिवीगाळ करून मारहाण केली. तेव्हा या प्रकरणी या सहा जणांविरुद्ध faijpur police ठाण्यात दंगलीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास faijpur police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार संतोष चौधरी करीत आहे.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज sakali आठ ते बारा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.